नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण चाललेलो आहोत मॅटर्निटी शूट करायला, ते पण अलिबागला आणि ते पण जहाजातून. हो मित्रांनो, आणि ऑर्डर आहे आपल्या आनंद पाटील म्हणजे आनंद पाटील फोटोग्राफी यांची, आणि आपल्यासोबत असणारे राकेश, मी आणि माझी वाईफ असणारे रवीना. सो खूप मजा येणार आहे. आम्ही आता निघालो आहे, सकाळचे वाजलेले आहे चार मित्रांनो, अक्षरशः चार वाजता आम्ही निघालो आहे, कारण की सहा वाजेपर्यंत आपल्याला पोहोचायचं चर्च गेटला. सो जाऊया, तिथून आपल्याला ते दादा ज्यांची ऑर्डर आहे ते पिकअप करणार आहे. तिथून मग आपण त्यांच्यासोबत एम टू एम फेरीला जाणार आहोत भाऊच्या धक्क्याला, आणि तिथून आपली बोट असणार आहे. सो जाऊया मित्रांनो, लवकर जाऊया, कारण की इथेच टाइमपास करत बसलो तर पुढे आपल्याला पोहोचायला लेट होईल. सो निघूया आता, राकेशला भेटूया. खूप सारे अजून प्रवास बाकी आहेत. सो तुम्ही तोपर्यंत शेवटपर्यंत व्हिडिओमध्ये बनून राहा, खूप मजा येणार आहे मित्रांनो. तुम्हाला एम टू एम फेरीचं पण मी डिटेल देणार, म्हणजे कुठे काय कुठून बसायला भेटणार आहे तुम्हाला. सो जाऊया मित्रांनो अलिबागला. सो मित्रांनो, फायनली आपण पोहोचलेलो आहे लोकेशनवर भाऊच्या धक्क्याला. आणि ही जी पाठीमागे बघताय तुम्ही एम टू एम फेरीज, ह्या बोटीने आपण प्रवास करणार आहोत अलिबागपर्यंत. मी ॲक्च्युली फर्स्ट टाईम बोटीमध्ये बसणार आहे आणि क्लायंटचा देखील फोन आलेला, क्लायंट पण पोहोचतच आहेत थोड्या वेळात. सो बघू आता कशा पद्धतीने वगैरे सगळं होत आहे. खूप मजा येणार आहे मित्रांनो. बोट बघून तर मी एवढा खुश झालो ना, पहिल्यांदा मी बोटीमध्ये बसणार आहे, त्याचा आनंद वेगळाच आहे. सो जाऊया आता आपण, तुम्हाला बोटचं थोडं रिव्ह्यू वगैरे दाखवतो, कशा पद्धतीने बोट आहे आतून वगैरे काय काय असणार आहे या बोटीमध्ये. सो जाऊया मित्रांनो, बघूया कशा पद्धतीने एन्जॉय होत आहे. शूट तर चांगलं होईलच. सो जाऊ आता आपण, सहा वाजता इथे पोचलो आहे, खूप लवकर आलो आहे तरी. जाऊ आता, मजा येते मित्रांनो बोट बघून. मित्रांनो आता आपण आतमध्ये चाललेलो आहे. पाठी आपण आता सगळं प्रोसिजर पूर्ण केली, आता आपण जहाजामध्ये चाललो आहे. इथे रवीना आहे, कसं वाटत आहे? <laughs> समोर राकेश चाललाय.
मस्त.
खूप भारी वाटतंय मित्रांनो हे जहाज बघून. तर बघू आता वरती जाऊया पहिला आपण. सो वरती चाललोय आता आपण. आपलं सीट कुठे काय माहिती नाही, पण वरती जाऊन बसतोय. अरे वा, इथं जहाजाचा व्ह्यू आहे असं आतमध्ये.
त्याच्यामध्ये इथून हा पूर्ण व्ह्यू आपल्याला दिसतोय. हे बघा, हे खालीमध्ये इकडे आणि या साईडने मित्रांनो आतमध्ये गाडी जाण्यासाठी एंट्री आहे. हे बघा, त्या गाड्या जातात इकडे. मित्रांनो, आम्ही फायनली आतमध्ये आलेलो आहे. क्लायंट तर अजून आलेला नाही आहे, <clears throat> पण ठीक आहे सगळं. तर आम्ही तोपर्यंत सीट वगैरे कुठे काय बसायला वगैरे सगळं बघितलं. सो जाऊ आता आपण, बघूया कशा पद्धतीने. अजून खूप सारं फिरायला आहे इथे. गाडी पार्किंग आहे, आतमध्ये रेस्टॉरंट वगैरे, वरती देखील आहे, पण वरती अलाउड नाही आपल्याला, कारण की आपली बुकिंग आहे खालीमध्ये होते. सो जाऊ आता आतमध्ये, थोडंसं बसूया, रिलॅक्स होऊया आणि त्याच्यानंतर पुढे बघूया कशा पद्धतीने वगैरे काय आहे, आपण कुठे कुठे जाणार आहे काय. मी मला तर असं वाटतं वरतीच थांबावं, कारण की जो हा व्ह्यू आहे ना आणि त्याच्यात सनराईज झालं ना मित्रांनो, खूप भारी वाटतं आहे. सो जाऊ आता. हा, खूप सगळं जहाजाचाच व्हिडिओ बनवले तर आपल्याला शूटचे व्हिडिओ अजून खूप आहेत. सो क्लायंटची वाट बघूया, क्लायंट आल्यानंतर परत नेक्स्ट शॉट घेऊया. सो जाऊ मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये बनवून राहा. मित्रांनो, चाळीस पन्नास मिनिटाच्या प्रवासानंतर आपण आता मांडवा जेटीला पोहोचलेलो आहोत. आता इथून पुढचा प्रवास आपला कारने होणार आहे. दादांनी कार वगैरे आणलेली जहाजामधून. सो आता कारने आम्ही कुठे जाणार आहे ते डिसाईड करू आता कारमध्ये बसल्यानंतर. मला तर वाटतं रेवदंडाला जाऊ नाही तर काशी बीचला जाऊ आम्ही. सो खूप मजा येणार आहे. <laughs> आणि जहाजातला प्रवास एक माझ्यासाठी तर मोठा आनंदच होता. सो जाऊ मित्रांनो, आता बघूया कशा पद्धतीने आपण पुढचा प्रवास होतोय, शूट चालू करतोय कसं काय, कारण की ऊन वाढत चाललेलं आहे. सो मित्रांनो, फायनली आपण पोचलेलो आहे रेवदंडा बीचला. सो अखंड प्रवासानंतर पोचलेलो आहे. ताई आणि दादा आपले क्लायंट चेंज करायला गेलेत. सो तोपर्यंत मी बोललो लोकेशन वगैरे बघून येऊया कसं आहे काय वगैरे सगळं सगळं आता डिसाईड करून आता शूट चालू करू. पहिल्या कॉस्ट्यूमवरती मला वाटतं ग्रीनरी नंतर बीचवरती शूट करू असं वाटतंय मला, पण it's okay, सगळं झालेलंच आहे ठीक. बघू आता कशा पद्धतीने शूट वगैरे होतंय. खूप मजा येते मित्रांनो.
क्लायंटने पण खूप म्हणजे चांगला रिस्पॉन्स देतात आहे. राहायची वगैरे सोय पण खूप चांगली मस्त केलेली आहे. खूप भारी वाटत आहे. सो आता <sighs> काम करायची वेळ आलेली आहे. जाऊ आता मित्रांनो, काम करूया, थोडं शूट वगैरे घेऊया. रिझल्ट्स वगैरे देखील तुम्हाला बघायला भेटणार आहे कशा पद्धतीने शूट वगैरे काय करतोय आम्ही. सो भेटू मित्रांनो व्हिडिओमध्ये, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. सो मित्रांनो फायनली आता चाललेलो आहे आम्ही शूट करायला. सगळे रेडी आहेत, ताई दादा देखील रेडी झालेले आहेत. जाऊया आता. सो मित्रांनो आम्ही आता आलोय बीचवरती, आता चाललोय. हे बघा सगळं सामान वगैरे घेऊन शूटसाठी. आपले क्लायंट येतात आहे पाठीमागून. मजा येणार आहे. वातावरण देखील खूप चांगलं आहे. बघूया आता कशा पद्धतीने शूट वगैरे होत आहे. कट कर, लगेच कट करा. वेट हा दादा, तुम्ही साईडला व्हा. नाही नाही तसं बघा ताई. हा बस, okay perfect. Wait wait. So मित्रांनो फायनली आता जेवण वगैरे झालेलं आहे. जेवायला वाजले आम्हाला चार, कारण की शॉर्ट्स भरपूर चांगले भेटत होते. सो विचार केला की थोडं लेट झालं तरी चालेल. सो अजून एक कॉस्ट्यूम बाकी आहे, आता त्या कॉस्ट्यूमवर आपण शूट करायला जाणार आहोत. वाजले आहेत पाच, बघूया आता सनसेट वगैरे आपल्याला भेटतोय का. खूप मजा आली एकंदरीत, सगळं चांगलं झालेलं आहे. बघू आता ह्या या कॉस्ट्यूमवर शूट कसं होत आहे.
मित्रांनो, आता मेन शॉट आपला, आता ड्रोन शॉट घेण्याची वेळ आलेली आहे. सो बघूया आता थोड्याच वेळात ड्रोन शॉट देखील तुम्हाला बघायला भेटणार आहे. मजा येते मित्रांनो, ड्रोन शूट चालू आहे. ये थांबा थांबा, एक मिनिट एक मिनिट. वन टू थ्री, इकडे तिकडे बघा जायचं. One two three start. Wait wait पाहिजे तुम्ही. वेट, तसंच थांबायचंय. वेट हा,
चष्मा का नाही सांगत काढायचं?
Wait wait wait.